पुरात वाहून गेलेल्या पाथर्डी तालुक्यातील शिरापूरच्या तरुणाचा मृतदेह तिसगावजवळ आढळलाय. अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील शिरापूर येथील अतुल शेलार हा एकतीस वर्षीय तरुण वीस सप्टेंबर रोजी सायंकाळी सात वाजता गावातून घरी शेलार वस्तीकडे जात असताना पुराच्या पाण्यात वाहून गेला. त्याला पुराच्या पाण्यात वाहून जाताना काही अंतरावर उभ्या असलेल्या तरुणांनी समक्ष पाहिलं देखील होतं. त्यानंतर शिरापूर ग्रामस्थांसह तालुका प्रशासनानं त्याला शोधण्याचा मोठा प्रयत्नही केला. दुसऱ्या दिवशी एनडीआरएफच्या तुकडीकडून या तरुणाचा दोन दिवस शोध घेण्यात आला, मात्र त्याचा मृतदेह सापडत नव्हता. त्याची शोध मोहीम सुरू असतानाच तिसगाव येथील भडकेवस्तीजवळील बंधाऱ्याच्या कडेला त्याचा मृतदेह आढळून आला. यावेळी युवा नेते अक्षय कर्डिले यांनी शेलार कुटुंबियांच्या घरी जाऊन वडील रावसाहेब शेलार, आई मंगल शेलार यांची भेट घेत त्यांचं सांत्वन केलंय. तर मयत अतुल शेलारचा ज्या ठिकाणी मृतदेह आढळला तेथे पोहोचत रुग्णवाहिका बोलवून घेत अतुल शेलारचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाथर्डीला रवाना करण्यात आला. लवकरात लवकर शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्याच्या सूचना अक्षय कर्डिले यांनी यावेळी केल्या. याप्रसंगी चेअरमन पुरुषोत्तम आठरे, सरपंच नितीन लोमटे, किरण गर्जे, महसूल मंडल अधिकारी प्रमोद कटारनवरे, ग्रामसेवक संपत गोल्हार यांच्यासह गावातील तरुण, पोलीस प्रशासन उपस्थित होते. प्रतिनिधी Mayur Mukhekar, news today twenty four, Pathardi, Ahilyanagar.